जम्मू काश्मीरमध्ये पहेलगामजवळ एक दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही पर्यटक हे जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे, परंतु चांगली बातमी अशी आहे की या सगळ्या पर्यटकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पोहोचवलेलं आहे आणि याच्याशिवाय जे दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्याविरुद्ध दहशतवादी अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न असा उठतो की हा अशा प्रकारचा जो हल्ला आहे हा आत्ता का झालेला आहे? याचं दोन मुख्य कारणं सांगता येतील. एक तर सध्या याच वेळेला भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती आहे आणि अशा वेळेला जर दहशतवादी हल्ला झाला तर त्याला खूप प्रसिद्धी मिळेल म्हणून हा दहशतवादी हल्ला हा करण्यात आलेला आहे. दुसरं, याच वेळी अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स हे भारतामध्ये आहेत आणि ते भारतामध्ये असताना जर जर दहशतवादी हल्ला झाला ही बातमी आली तर त्याला खूप प्रसिद्धी मिळेल, हा अर्थात पाकिस्तानचा डाव आहे. परंतु महत्त्वाचं हे आहे की विनाकारण पर्यटकांवरती दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामुळे पाकिस्तान पुन्हा एकदा काश्मीरचा मुद्दा जगाच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि लक्षात असावं की येणाऱ्या काळामध्ये आता अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे, त्याकरता लाखो भाविक तिथे येतात आणि त्यामुळे हा जो हल्ला घडलेला आहे हा नक्कीच पर्यटकांचा आत्मविश्वास कमी करेल. कारण लक्षात असावं की गेल्या दोन हजार चोवीसच्या वर्षामध्ये काश्मीरमध्ये अडीच कोटीहून जास्त पर्यटक तिथे पर्यटनाकरता गेलेले होते आणि तसं म्हटलं तर काश्मीरची लोकसंख्या ही दोन कोटीहून कमी आहे. म्हणजे काश्मीरमध्ये शांती आहे, काश्मीरमध्ये पर्यटन वाढतं आहे, तिथल्या लोकांना रोजगार मिळतो आहे. हे पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना मान्य नव्हतं म्हणून त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला. मला खात्री आहे की या दहशतवाद्यांमध्ये या हल्ल्यामध्ये असलेले जे दहशतवादी आहे त्यांना मारण्यामध्ये आपल्याला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये यश मिळेल आणि पाकिस्तानची ही चाल कधीही सक्सेसफुल होणार नाही. आणि मला खात्री आहे की जेवढे पर्यटक जखमी झालेले आहेत त्यांना उत्तम रीतीने त्यांची काळजी घेतली जात आहे आणि ते लवकरच आपल्या कुटुंबांकडे येऊन पोहोचतील. धन्यवाद.